ताई, आता टायमिंग कुठं तर संपत आलेला आहे आणि बरेच नगरसेवक असतील किंवा आता बरेच नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरून गेलेले आहेत आणि तुम्ही बी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे, तर कशासाठी अर्ज तुम्ही दाखल केला आणि वार्ड क्रमांक कोणता तुमचा?
नमस्ते, मी अश्विनी सागर खाडे, प्रभाग नंबर 3 मधून अ मधून मी फॉर्म भरलेला आहे साठेनगर. तर माझ्याकडे कोणताही राजकीय वारसा नाही आहे, तरी पण मी गोरगरीब जनतेमधून मी आलेले आहे आणि गोरगरिबांच्या ज्या काही समस्या आहेत ते मी स्वतःहून अनुभवले आहेत. त्यामुळे मी हे पाऊल उचललेलं आहे की ज्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी मी खंबीरपणे उभी आहे, यासाठी मी हे निर्णय घेतलेला आहे.
वार्डातले काही समस्या तुम्हाला अशा वाटल्या की त्याच्यामुळे तुम्हाला कुठं तर निवडणुकीमध्ये यावं असं वाटलं तुम्हाला?
पाहता गेलं तर कचऱ्याचा प्रश्न आहे, घंटागाडीचा असू दे किंवा पाण्याचा असू दे, नंतर बंदिस्त गटारींचा आहे. ह्या प्रॉब्लेम जे आहे ते मी स्वतःहून अनुभवलेला आहे, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. आणि पाहता गेलं तर महिलांसाठी बचत गटातून म्हणजे नगरपालिकेमध्ये स्कीम असते भरपूर काही, त्या स्कीम महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. माझा हा मेन उद्देश आहे की महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचा हा माझा मेन उद्देश आहे.
महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन महिलांसाठी वेगवेगळे व्यवसाय आणतात किंवा छोटे मोठे व्यवसाय असतात, तर असे कुठले कुठले व्यवसाय असे तुम्ही निवडून आल्यानंतर आणणार आहात?
महिलांना बघा, काही महिलांना असं असतं की लहान मुलं असतात, त्यांना बाहेर जाता वगैरे येत नाही, तर त्यांच्यासाठी मी घर बसल्या कोणताही व्यवसाय उपलब्ध करून देण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करेन.
तुम्ही काय असे काही प्रश्न आहेत का ते तुम्हाला भेडसावतात बाबा की हे प्रश्न सुटले पाहिजे तातडीने?
घरकुल संबंधात प्रश्न आहेत की ज्यांच्या नावावरती वगैरे जागा नसल्यामुळे त्यांना घरकुल बनण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, तर त्याच्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करणार आहे की त्यांच्या नावावरती ते होण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार.
असे काय अजून काय प्रश्न आहेत का, असे काय कुटुंब आहेत का बाबा त्यांना जागेचे प्रश्न आहेत असं तुम्हाला माहिती आहे?
हां, तर त्यांच्या नावावरती घर वगैरे नाही आहेत, पिढ्यानपिढ्या असं 3 पिढ्या होत गेल्या आहेत की त्यांच्यावर त्यांचे उतारे वगैरे निघत नाही आहेत, तर ते मी पूर्णपणे त्यांना सहकार्य करण्याचा मी प्रयत्न करेन.
वार्डाबद्दल झालं, परंतु मंगळवेढा सिटीसाठी काय वाटतंय की तुम्हाला काय केलं पाहिजे?
मला असं वाटतं की हे संतांची भूमी म्हणून पाहिलं जातं, पण तसं पाहता गेलं तर पर्यटन स्थळ जरी कोणी भेटायला आलं, म्हणजे भेट द्यायला जर आलं तर त्याच्यासाठी कोणतंही असं म्हणजे क्षेत्र नाही की जिथं जाऊन बाबा लोकांना म्हणजे हां बाबा खरंच हे संतांची भूमी आहे असं वाटतं का तिथं, त्याच्यासाठी मला पण प्रयत्न करायचे आहेत.